उपाय एक, फायदे अनेक. बाभळीच्या शेंगांचे औषधीय व गुणकारी फायदे, अनेक रोगांचा होईल नायनाट. मंडळी, आयुर्वेदात अशा अनेक वनौषधी आणि वनस्पती आहे ज्या आरोग्याच्या दृष्टीने अतिशय फायदेशीर आहे. माळरानावर आढळणारी बाभूळ ही वनस्पती आरोग्याच्या अनेक समस्या दूर करेल. आयुर्वेदात बाभळीच्या शेंगांना फार मौल्यवान मानले आहे, खूपच गुणकारी आहेत. चला तर मग बघूया या बाभळीच्या शेंगांचे फायदे. नंबर एक, गुडघेदुखी कमी होते. बाभळीच्या शेंगांचे चूर्ण उपयुक्त आहे. वृद्धापकाळात गुडघेदुखी, सांधेदुखी ही समस्या सामान्य आहे आणि गुडघेदुखी तर चाळीशीनंतर चालूच होते. तेव्हा या शेंगांचे चूर्ण सकाळ संध्याकाळ कोमट पाण्याबरोबर घ्यावे. हे चूर्ण कोणत्याही आयुर्वेदिक शॉपला नक्कीच मिळेल. याने काही दिवसांतच गुडघेदुखी समूळ नष्ट होईल. नंबर दोन, डोकेदुखी दूर होते. वाढता ताणतणाव, चिंता, धावपळ यामुळे सतत डोकेदुखी असणं ही समस्या घरोघरी आढळून येते. अशावेळी बाभूळ शेंगांची पावडर कोमट पाण्याबरोबर घ्यावी, लगेच आराम मिळतो. नंबर तीन, स्त्रियांसाठी शेंगांचे चूर्ण फायदेशीर आहे. आजकाल बहुतेक महिलांना ल्युकोरियाचा त्रास होतो, म्हणजे श्वेतपदर, पांढरे पाणी जाणे अशा समस्या बहुतेक महिलांना होतात. तेव्हा या शेंगांचे चूर्ण सकाळ संध्याकाळ कोमट पाण्याबरोबर घ्यावे, याने आराम मिळतो. नंबर चार, पुरुषांसाठी सुद्धा या शेंगांचे चूर्ण फायदेशीर ठरते. बाभळीच्या शेंगांचे चूर्ण पुरुषांना देखील फायदेशीर आहे. ज्यांना धातुक्षयाचा त्रास असेल त्यांनी ही पावडर नियमितपणे कोमट पाण्याबरोबर घेतल्यास फायदा होतो, वंध्यत्व दूर होते. नंबर पाच, पाठदुखी, कंबरदुखी या त्रासात आराम देण्यासाठी बाभळीच्या शेंगांचे चूर्ण फायदेशीर आहे. एकाच स्थितीत बराच वेळ बसल्यामुळे पाठदुखी, कंबरदुखीचा त्रास होतो. आजकाल बहुतेक लोक बसून काम करतात, त्यामुळे पाठदुखी देखील सामान्य समस्या झाली आहे. तेव्हा ही पावडर उपयुक्त ठरते. जेवणानंतर एक चमचा भरून चूर्ण कोमट पाण्याबरोबर घ्यावे, याने छान आराम मिळतो नक्कीच. जमल्यास ही पावडर दुधासोबत घेतल्यास स्नायू बळकट होतात. नंबर सहा, जुलाबाच्या त्रासापासून सुटका. जुलाबाच्या त्रासापासून सुटका मिळवण्यासाठी बाभळीच्या शेंगांचे चूर्ण खूपच फायदेशीर आहे. बऱ्याच वेळा बाहेरच्या खाण्यामुळे पोट खराब होऊन पातळ जुलाब होतात, अतिसार होतो, गळाल्यासारखे होते. याच्यावर शेंगांचे चूर्ण हे रामबाण औषध आहे. थोडे चूर्ण पाण्यासोबत घेतल्यास आराम मिळतो. नंबर सात, अशक्तपणा, कमजोरी वाटणे यावर जर तुम्ही शारीरिकदृष्ट्या अशक्त असाल तर तुम्ही बाभळीच्या शेंगांचे चूर्ण पाण्यात किंवा दुधात मिसळून रोज एक वेळा सेवन करू शकता आणि वाटलं तर मधात मिसळून हे चाटण मधातून सुद्धा घेऊ शकता. तेव्हा वरील फायदे बघता बाभळीच्या शेंगांचे चूर्ण अतिशय मौल्यवान औषध आहे आणि सहज आयुर्वेद दुकानात मिळतं, तर जरूर ही पावडर आपल्या घरामध्ये असू द्यावी. हे आहेत बाभळीच्या शेंगाच्या चूर्णाचे फायदे. उपाय एक आहे तर त्याचे फायदेसुद्धा अनेक आहेत. तर नक्कीच तुम्ही या कुठल्याही समस्यावरती हा बाभळीच्या शेंगाच्या चूर्णाचा उपाय करा आणि तुमचं आरोग्य उत्तम ठेवा. धन्यवाद.